नमस्कार मित्रांनो, चिकनवर मारताय ताव, मग ही बातमी वाचली का? बर्ड फ्लू पसरतोय, हातपाय इतक्या पिल्लांची तुमच्या अगोदर घेतला बळी. काय आहे बर्ड फ्लूची ही बातमी, हे आपल्या चॅनलवरती आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात बर्ड फ्लूने डोकं वर काढलं आहे. काही वर्षांपूर्वी बर्ड फ्लूमुळे खायचे चांगलेच वांदे झाले होते, तर कुक्कुटपालन व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका बसला होता. आता ही राज्यातील लातूरसह ठाणे आणि इतर जिल्ह्यात पोल्ट्री फार्म चालक आणि मालकासह चिंता वाढली आहे. अनेक हॉटेल्समध्ये आतापासून चिकन नको अशी आरोळी ग्राहक ठोकत आहेत. त्यामुळे हॉटेल व्यावसायिक आणि पोल्ट्री उद्योग आव्हानांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये 4200 पिल्ले दगावले, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राज्यात बर्ड फ्लूचा कहर वाढत आहे. लातूर जिल्ह्यातील एका पोल्ट्री फार्मवरतील 4200 पिल्ले अचानक दगावले आहेत. त्यामुळे प्रशासन खडबडून जागा झाला आहे. 2 ते 3 दिवसातच पिल्ले दगावण्याच्या घटनेमुळे वाढ झाली आहे. सुरुवातीला काय प्रकार होता हे मालकाला कळेना. त्यानंतर प्रशासनाने या पिल्ल्याची सॅम्पल पुणे येथील प्राण्यांशी संबंधित प्रयोगशाळाकडे पाठवली. पिल्ले नेमकी कशामुळे दगावले याची चौकशी आता तपासण्यात येत आहे. कावळ्यांना सुद्धा सोडलं नाही, याकडे आपण थोडं लक्ष देऊ. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील ढालेगाव येथील पोल्ट्री फार्ममध्ये कोंबड्यांची पिल्ले दगावले, तर दुसरीकडे उदगीर शहरात 60 कावळ्यांच्या मृत्यूची घटना घडली. बर्ड फ्लूमुळे कावळ्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेने जिल्हा प्रशासन सतर्क झाले आहे. मृत्यू पिल्लांचे नमुने आता वैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. ठाण्यात बर्ड फ्लूचा शिरखावा, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या 12 बंगला परिसरातील सरकारी निवासस्थानात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे ठाणे पालिकेने कोपरी परिसरात 5 फेब्रुवारीपर्यंत मांसाहारी विक्र्याची दुकाने बंद ठेवण्यात निर्णय घेतला आहे. बर्ड फ्लूचा संसर्ग रोखण्यासाठी पालिकेने जिल्हाधिकाऱ्यांना आदेशानुसार उपाययोजना केली आहे. डुंबरे यांच्या सरकारी निवासस्थानी पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याने मागील आठवड्यात समोर आले होते. यानंतर जिल्हा पशुसंवर्धन विभागाने बंगल्याच्या 1 किलोमीटर परिसरातील सर्व कोंबड्यांना नष्ट करण्याचे काम केले होते. बर्ड फ्लूचा संसर्ग रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कृती आराखड्यानुसार उपाययोजना करण्यास सुरू केली होती. तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.